सात मे दोन हजार पंचवीस रात्री एक वाजून तीस मिनिटांच्या सुमारास भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून दहशतवाद्यांच्या नऊ कॅम्पला टार्गेट केलं, ज्यात एकशे वीस पेक्षा जास्त दहशतवादी मारल्या गेल्याची माहिती समोर येते. भारतीय लष्कराच्या तिन्ही दलाने संयुक्तपणे ही कारवाई केली आहे, ज्यानंतर लष्कराने संयुक्त पत्रकार परिषद घेत भारताकडून पहलगाम हल्ल्यासह दोन दशकात झालेल्या दहशतवादी हल्ल्यांचा बदला घेतल्याची घोषणा केली. ही माहिती सांगण्याची जबाबदारी लष्कराने कर्नल sophia qureshi यांच्यावरती दिलेली होती. सोफिया यांनी माहिती दिली आणि पत्रकार परिषदेतून पूर्ण जगाचं लक्ष आपल्याकडे वेधून घेतलं. पण या सोफिया कुरेशी आहेत कोण? त्यांची पार्श्वभूमी काय आहे? त्यांनी आतापर्यंत काय काय कामगिरी केली आहे? चला तर हेच सगळं जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पद्मजा वंदना प्रकाश आणि तुम्ही पाहताय Maharashtrabhumi. सर्वात आधी तर पहलगाम हल्ल्याची पार्श्वभूमी पाहूया, ज्यातून आपल्याला भारताने या मोहिमेला operation sindoor हे नाव का दिलं याची माहिती मिळेल. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीरच्या पहलगाम व्हॅलीमध्ये लष्कर ए तोयबाशी संबंधित असणाऱ्या the resistant force या दहशतवादी संघटनेनं सत्तावीस पर्यटक आणि एका स्थानिक नागरिकाची हत्या केलेली होती. यामध्ये मारण्यात आलेल्या सत्तावीस पर्यटकांना धर्म विचारून गोळ्या घातलेल्या होत्या. तर काही पर्यटकांना कुराणच्या ओळी म्हणायला लावल्या, तर काहींना कलमा वाचायला सांगितलं होतं. याच महत्वाचं म्हणजे दहशतवाद्यांनी फक्त पुरुषांना टार्गेट करून महिलांना जिवंत सोडलं होतं. आपल्यासोबत काय घडलं याची माहिती सरकारला देण्यासाठी महिलांचा जीव घेण्यात आलेला नव्हता. आता मृत पर्यटकांमध्ये हरियाणातील रहिवासी असणारे सव्वीस वर्षाचे नौदल अधिकारी विनय नरवाल यांचा देखील सहभाग होता. एकोणीस एप्रिलला त्यांचं हिमांशी नावाच्या तरुणीशी लग्न झालेलं आहे आणि एकवीस एप्रिलला ते काश्मीरात हनीमूनसाठी आले होते. पण पहलगामात असताना दहशतवाद्यांनी त्यांना ठार केलंय. त्यानंतर त्यांच्या मृतदेहाशेजारी हताश बसलेली हिमांशी हिचा फोटो सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल झाला होता. तीन दिवसांपूर्वी सिंदूर लागलेल्या हिमांशीचं सिंदूर मिटलेलं होतं. आता हिमांशी आणि इतर पर्यटकांच्या माथ्यावरून मिटलेल्या सिंदूरचा बदला घेण्यासाठी भारताने रात्री पार पाडलेल्या मोहिमेला operation sindoor असं नाव दिलेलं होतं. तसंच ऑपरेशनची अधिकृत घोषणा करण्यासाठी जाणून बुजून महिला अधिकाऱ्याच्या नेतृत्वात पत्रकार परिषद घेतलेली होती. हा पाकिस्तानसाठी एक मोठा खडतर संदेश होता. लष्कराने घेतलेल्या या पत्रकार परिषदेत कर्नल sophia qureshi यांनी लष्कराचं नेतृत्व केल्याचं पाहायला मिळालंय. मूळच्या गुजरातच्या असणाऱ्या कर्नल sophia qureshi यांचा जन्म एकोणीसशे एक्क्याऐंशी साली वडोदरामध्ये झालेला आहे. सोफिया या बायोकेमिस्ट्रीमध्ये पदव्युत्तर असून त्यांनी वडोदरामध्येच आपलं पदव्युत्तरपर्यंतचं शिक्षण सुद्धा पूर्ण केलंय. तसंच त्यांच्या घराण्याला लष्कराचा वारसा सुद्धा लाभलेला आहे. त्यांचे वडील आणि आजोबा दोघंही भारतीय सैन्यात कार्यरत होते. पण आता बायोकेमिस्ट्रीत पदव्युत्तर असणाऱ्या सोफिया या दुसऱ्या एखाद्या क्षेत्रात आपलं करिअर करू शकत होत्या. पण त्यांनी वडील आणि आजोबांच्या पावलावरती पाऊल ठेवत लष्करात प्रवेश केला. शिवाय त्यांनी वैवाहिक जोडीदार देखील सैन्यामधलाच निवडलेला आहे. सोफिया कुरेशी यांचे पती समीर कुरेशी हे मेकनाइज्ड इन्फंट्री विभागात एक अधिकारी आहेत.
ही तर झाली आहे सोफिया कुरेशी यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलची माहिती. आता त्यांच्या लष्करी जीवनावरती एक नजर टाकूया. सोफिया या एकोणीसशे नव्याण्णव साली अवघ्या सतराव्या वर्षी लष्करात दाखल झाल्या. त्यानंतर त्यांनी चेन्नईत कॉर्प्स ऑफ सिग्नल्स मध्ये आपलं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. कॉर्प्स ऑफ सिग्नल म्हणजे काय? हा भारतीय लष्कराचा एक अत्यंत महत्त्वाचा तांत्रिक विभाग आहे. हा विभाग लष्कराच्या संचार आणि माहिती तंत्रज्ञान व्यवस्थापनासाठी जबाबदार असतो. तसंच युद्धकाळात सीमा भागात आणि विविध लष्करी तळांवरती सुरळीत आणि सुरक्षित संवाद पुरवण्याचं काम हा विभाग करत असतो. याच कॉर्प्स ऑफ सिग्नल्स विभागात सोफिया कुरेशी या कर्नल म्हणून सध्या काम करतात. त्यांच्या नेतृत्वाखाली एक पूर्ण बटालियन काम करते आणि कालच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये याच बटालियननं कर्नल सोफिया कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली जवानांना माहिती पुरवण्याचं सुद्धा काम केलेलं होतं. सोफिया यांची ही आत्तापर्यंतची सर्वात मोठी उपलब्धी खरं तर म्हणावी लागेल. पण त्यांनी यापूर्वी सुद्धा बरीच कौतुकास्पद कामगिरी केली, ज्यामध्ये दोन हजार सहा सालीच्या काँगो येथील संयुक्त राष्ट्र शांतता मिशनचा पहिला क्रमांक लागतो. सोफिया यांनी या मिशनमध्ये लष्करी निरीक्षक म्हणून सेवा बजावली होती. तर दोन ते आठ मार्च दोन हजार सोळा दरम्यान पुण्यात पार पडलेला एक्सरसाइज पोस्ट एटीन या बहुराष्ट्रीय लष्करी सरावात चाळीस सदस्यांच्या भारतीय तुकडीचं सोफिया यांनी नेतृत्व केलेलं होतं. या सरावानंतर त्या जगभरात खरं तर प्रकाश झोतामध्ये आलेल्या होत्या. अमेरिका, रशिया, चीन, जपान यांसारख्या अठरा दिग्गज देशांचा या सरावात सहभाग होता. पण या एकाही देशानं महिला अधिकाऱ्याकडे आपल्या लष्कराचं नेतृत्व दिलेले नव्हतं. असं करणारा भारत हा एकमेव देश ठरला होता. आता सोफिया यांना आपल्या उत्कृष्ट कामगिरीसाठी अनेक पुरस्काराने देखील गौरवण्यात आलेलं आहे. दोन हजार एक साली संसदेवरती झालेल्या हल्ल्यानंतर भारतीय लष्कराकडून ऑपरेशन पराक्रम मोहिमेची सुरुवात करण्यात आलेली होती. त्यावेळी सोफिया कुरेशी या अवघ्या वीस वर्षांच्या होत्या, पण त्यांनी पंजाब सीमेवरती चोख सेवा त्यावेळी बजावलेली. त्यासाठी त्यांना जनरल ऑफिसर कमांडिंग इन चीफचं कमेंडेशन कार्ड सुद्धा भेटलेलं होतं. त्यानंतर ईशान्य भारतातील पूर बचाव कार्यात संचार व्यवस्थापनासाठी सिग्नल ऑफिसर इन चीफच्या कमेंडेशन कार्डने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं होतं. दोन हजार सहा साली झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या शांतता मिशनमध्ये उत्कृष्ट योगदानासाठी फोर्स कमांडर म्हणून त्यांना पुरस्कार सुद्धा मिळालेला होता. आता ही झाली कर्नल सोफिया कुरेशी यांची संपूर्ण माहिती. पण आजच्या पत्रकार परिषदेत त्यांच्यासोबत आणखी एक महिला अधिकारी होत्या. त्यांचं नाव आहे विंग कमांडर व्योमिका सिंग. त्यांनी देखील ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्वाची भूमिका बजावली. त्यांना अडीच हजार तासांपेक्षा जास्त काळ विमान उड्डाणाचा अनुभव आहे. आता त्यांच्यावरती पुढच्या व्हिडिओत बोलूया. दहशतवाद्यांना चोख उत्तर देणाऱ्या या रणरागिणी आणि त्यांच्या संपूर्ण टीमला आमचा सलाम. धन्यवाद.